महाराष्ट्रातील शेतकरी बरेच दिवस झाले की नमो शेतकरीचा हप्ता अद्याप आला नाही, त्यामुळे वाट पाहू नयेत. पण शेतकरी मित्रांनो, आता ह्या हप्त्याचे जे काही मार्ग होते ते मोकळे झाले आहेत. आता हा हप्ता कधी मिळणार आहे आणि त्याचबरोबर या हप्त्यासंग तुम्हाला 2 हप्ते एकत्र मिळणार आहेत, म्हणजेच की एकदाच तुम्हाला 4000 रुपये जमा होणार आहेत. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही PM किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी राबविण्यात येते त्याचे आतापर्यंत तुम्हाला 6 किंवा 7 हप्ते मिळालेले आहेत, पण जो काही 8वा हप्ता आहे तो अद्याप मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा हप्ता अद्याप मिळाला नाही याचे समजात मोठे कारण तुम्हाला माहीत आहे की जी काही निवडणूक होती नगरपालिकेची असो याची असो, त्यामुळे आचारसंहिता लागली होती. त्या आचारसंहितेमुळे कोणत्याच निधीची तरतूद केल्यामुळे आणि त्याचबरोबर ते मंजूर बी नव्हते केले, जार बी नव्हता काढला, त्यामुळे हे पैसे अडकून राहिले होते. पण शेतकरी मित्रांनो, आता हे मार्ग मोकळे झाले आहेत आणि त्याचबरोबर गाव पातळीवर ग्रामीण निवडणुका पण येत आहेत. तर आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की या निवडणुकीमध्ये पण जर आचारसंहितेनंतर हा हप्ता थकीत राहिला तर असं नाही होणार, कारण की शेतकरी मित्रांनो सध्या या हप्त्यासाठी मंजुरी करण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ह्या हप्त्यासाठी जे काही निधी आहे त्याची तरतूद बी होत आहे. फक्त याचा आता जार निघायचा राहिलेला आहे आणि ह्या हप्त्याची तारीखसुद्धा सांगण्यात आली, तारीख आपण लास्टला सांगणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही पात्र असणार आहात का नाही हे पाहून घ्या, कारण की शेतकरी मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे की अपात्र करण्यात आले आहेत. त्याचबरोबर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट्स कमी पडत आहेत. आता काय काय डॉक्युमेंट्स कमी पडत आहेत आणि का शेतकरी अपात्र करण्यात आले आहेत हे पण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, समजत पहिले म्हणजे की शेतकरी अपात्र का करण्यात आहेत, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या कुटुंबातून जे काही शेतकरी प्रत्येक शेतकऱ्यांच्या नावावर हातभारा होती ती 2019 किंवा 2018 या साली PM किसान जेव्हा सुरुवात झाली तेव्हा प्रत्येक शेतकरी हे पात्र होते. पण कालमान बदलत बदलत आला, सरकारला हा निधी वाढवण्यात आला आणि सरकारला जास्तीत जास्त पैसे मोजावे लागत होते. त्यामुळे सरकारने एक सोपा मार्ग काढला, कुटुंबातून फक्त एकच व्यक्ती हा PM किसान किंवा नमो शेतकरीसाठी पात्र राहणार. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्याची छाटणी करण्यात आली, कुटुंबातून फक्त एकच मुखिया यासाठी पात्र होते, बाकी शेतकरी अपात्र करण्यात आले. त्यामुळे शेतकऱ्यांना हा निधी मिळत नाही. आता काही शेतकऱ्यांची ते निधी पात्र असून सुद्धा मिळत नाही. आता पात्र असून का मिळत नाही याच्या मागचं कारण की तुम्ही जे काही डॉक्युमेंट दिले आहेत त्याची अपूर्णता किंवा ते अपडेटला आलेले आहेत. त्यामध्येच फार्मा ID एक आहे जी की नवीन आता कागदपत्र आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचं माहीत बी नाही. शेतकरी ओळखपत्र म्हणून ओळखले जाते. हे ओळखपत्र असल्याशिवाय कोणत्याच योजनेचा लाभ घेता येत नाही. पीक विमा असो, नमो शेतकरी असो, PM किसान असो, कोणत्याच नाही. तर या योजनेचं आपलं फार्मा ID काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे की लँडची प्रॉब्लेम, जे काय आपला जमिनीचा सातबारा उतारा आहे जो की आपण जोडलेला आहे ते दुरुस्त करायला किंवा अपडेट करायला आला असतो. त्यामुळे पुन्हा एकदा तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपला अपडेट आहे का नाही आणि PM किसानसाठी लिंक आहे का नाही हे पाहून घ्यायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तिसरा म्हणजे की KYC, आधार कार्डची KYC करून बँकला लिंक नसताना तर कोणत्याच योजनेचे पैसे तुम्हाला मिळू शकत नाहीत, कारण की तुमच्या बँकेपर्यंत पैसे येतात पण तुमचा आधार कार्डचा पूर्वता डाटा नसल्यामुळे हा पैसे वापस जातात आणि शेतकऱ्यांना वाटतं की आपण पात्रच नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या बाबी आहेत. आता जे काही शेतकऱ्यांना 7वा हप्ता मिळाला नव्हता आणि त्यांनी हे कागदपत्र जोडले, त्यानंतर 8व्या हप्त्यासंग 7वा हप्ता पण शेतकऱ्यांना मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला 4000 रुपये मिळणार आहेत. ही झाली पैशाची पूर्तता. आता हा हप्ता जानेवारीच्या एंडिंगला किंवा फेब्रुवारीच्या स्टार्टिंगला हा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला फक्त PM किसान नमो शेतकरीचे 2 हप्ते मिळणार आहेत. PM किसानचा हप्ता फेब्रुवारीच्या लास्टच्या आठवड्यामध्ये मिळेल असे सांगण्यात आलेले. आता हे दोन्हीची तारीख तुम्हाला फिक्स सांगण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता जार निर्गमित करण्यात येत आहेत. जार निर्गमित म्हणजे की जार जाहीर करण्यात आला त्यानंतर तुम्हाला ही माहिती पुरेपूर पुरण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हे कामं किंवा हे माहिती तुमच्या इतर पाहुण्यांना मित्रांना पोहोचली पाहिजे, कारण की ते पण ही कागदाची पूर्तता करून पात्र होतात. भेटूया नेक्स्ट होमी, तोपर्यंत धन्यवाद. त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.